एकोणीसशे छप्पन साल भीम गेला नागपुराला, त्या विजया दशमीला ग ग ग, त्या विजया दशमीला, त्या विजया दशमीला.
जय भीम मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल bhimsainik amarवरती स्वागत आहे. तर आज आपण नवीन video editing शिकणार आहोत. तर सर मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात आधी या चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनच्या चिन्हावरती क्लिक करून ऑल बेल आयकॉनवरती क्लिक करून द्या, जेणेकरून जे काही व्हिडिओ या चॅनलवरती पोस्ट होतील ते तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोचतील पोचू शकतील. तर मित्रांनो, सर्वात आधी आपल्याला या व्हिडिओच्या Description मध्ये जाऊन म्हणजेच मोर ऑप्शनवरती क्लिक करून पुन्हा मोर ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे आणि Description मध्ये आल्यानंतर शेक इफेक्ट आणि बीटमार्क या दोन प्रोजेक्टच्या लिंक दिलेल्या आहेत मित्रांनो. यांच्यावरती लिंक या लिंकवरती क्लिक करून तुम्हाला दोन्ही प्रोजेक्ट आपल्या alight motion ॲप्लिकेशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायची, ते तुम्हाला तिथे इम्पोर्ट होऊन जातील मित्रांनो. या दोन्ही लिंकवर सिम्पली तुम्हाला फक्त टच करायचं आहे, ते लिंक होऊन जातील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, अशा प्रकारे बीटमार्क आणि शेक इफेक्ट हे दोन्ही प्रोजेक्ट आपल्या alight motion ॲप्लिकेशनमध्ये इम्पोर्ट झालेले आहेत. तर सर्वात आधी आपण बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घेऊया. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर आपल्यासमोर असा इंटरफेस दिसेल मित्रांनो. तर सर्वात आधी आपण सुरुवातीला येऊन प्लसच्या ऑप्शनवरती क्लिक करून मीडियामध्ये आल्यानंतर मित्रांनो आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांचा एक फोटो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. फोटो सिलेक्ट केल्यानंतर हा फोटो आपल्याला चौदा सेकंदापर्यंत घेऊन यायचा आहे आणि पूर्ण फिल करून द्यायचा आहे मित्रांनो. अशा प्रकारे आपल्याला हा फोटो चौदाव्या सेकंदापर्यंत घेऊन यायचा आहे. आणल्यानंतर आता पुन्हा चौदाव्यावरती बीटवरती आल्यानंतर पुन्हा प्लसमध्ये जाऊन मीडियममध्ये जाऊन आता आपल्याला पुढचा फोटो सिलेक्ट करून पुन्हा हा पुढच्या बीटवरती जाऊन पूर्ण याला बाकीचा भाग कट करून द्यायचा आहे. असंच आता आपल्याला शेवटपर्यंत करत चालायचं आहे. प्रत्येक बीटला आपल्याला आता एक फोटो ॲड करून घ्यायचा आहे. फक्त मात्र सुरुवातीलाच जो पहिला फोटो मित्रांनो तो सुरुवातीला ॲड करून डायरेक्ट चौदाव्या बीटपर्यंत घेऊन यायचं आहे. बाकीचे जे फोटो मित्रांनो ते छोटे छोटे लेंथचे असणार आहे, तुम्हाला ही प्रत्येक बीटला ॲड करायची. प्रत्येक बीटवरती येऊन मीडियममध्ये जाऊन अशा प्रकारे ॲड करून घ्यायची. जसे मी करतोय मित्रांनो, सेम प्रोसेस तुम्हाला फॉलो करत चालायची. अशा प्रकारे आपल्याला हे सर्व फोटो शेवटपर्यंत ॲड करून घ्यायची.
मी फास्टली ॲड करून घेतो मित्रांनो, तुम्हाला पण अशाच प्रकारे शेवटपर्यंत सर्व फोटो ॲड करून घ्यायचे. तर अशाच प्रकारे मित्रांनो तुम्हाला सर्व फोटोज ॲड करून घ्यायचे. जसे मी प्रत्येक बीटला फोटो ॲड करून दिले मित्रांनो, सेम प्रोसेस तुम्हाला करून घ्यायची. सर्व फोटोज ॲड झाल्यानंतर मित्रांनो, तर आता मित्रांनो आपल्याला सात पॉईंटवरती यायचे. सात नंबरच्या बीटवरती येऊन प्लसमध्ये जाऊन एक रेक्टँगल सिलेक्ट करायचे आणि थ्री डॉटवर क्लिक करून याला फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचे. त्यानंतर कलरमध्ये जाऊन याला सफेद कलर निवडून घ्यायचे मित्रांनो आणि याला आपण चौदाव्या बीटपर्यंत पूर्ण फिल करून देऊया. अशा प्रकारे पूर्ण फिल केल्यानंतर इफेक्टमध्ये जाऊन ॲड इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला इथे सर्चमध्ये जाऊन ब्लँक इफेक्ट सर्च करायचे आहे. अशा प्रकारे सर्च केल्यानंतर याच्यावरती क्लिक करून स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करून याला आपण अशा प्रकारे बारा पॉईंट सत्तर करून घ्यायचे. अशा प्रकारे केल्यानंतर मित्रांनो आता आपल्याला मित्रांनो लिरिक्स ॲड करून घ्यायची. लिरिक्स ॲड करण्यासाठी आधी आपण ते ऐकून घेऊया.
एकोणीसशे छप्पन
तर पहिले बीट ऐकल्यानंतर प्लसमध्ये जाऊन टेक्स्टमध्ये जाऊन आपल्याला ते वाक्य इथे लिहून घ्यायचे. अशा प्रकारे लिहिल्यानंतर वरती कलरच्या ऑप्शनवरती क्लिक करून दोन नंबर कलरमध्ये जाऊन याचा आपण सफेद कलर निवडून घ्यायचा मित्रांनो. सफेद कलर निवडून घ्यायचा आहे मित्रांनो. सफेद कलर निवडल्यानंतर पुढच्या बीटपर्यंत जाऊन बाकीचा भाग कट करून द्यायचा आहे. आता आपल्याला पुढचं वाक्य ऐकून घ्यायचं आहे.
भीम केला नागपूर
पुन्हा टेक्स्टमध्ये जाऊन आपल्याला पुढचं वाक्य लिहून घ्यायचं आहे आणि पुन्हा कलरमध्ये जाऊन सफेद कलर निवडून पुढच्या बीटपर्यंत हे वाक्य पूर्ण फिल करून द्यायचे. पुन्हा आपल्याला वाक्य ऐकून घ्यायचे.
एकोणीसशे छप्पन
रिपीट वाक्य मित्रांनो, ते त्यासाठी पहिल्या वाक्यावरती जाऊन या ऑप्शनवरती क्लिक करून हे लेअर कॉपी करून घ्यायची आहे आणि त्या बीटवर जाऊन ती सिम्पली इथे पेस्ट करून द्यायची आणि पुढच्या बीटवर जाऊन बाकीचा भाग कट करून द्यायचे. पण पुन्हा एकदा पुढचं वाक्य ऐकून घ्यायचे.
केला नागपुराला.
सेम वाक्य मित्रांनो, पुन्हा बॅक जाऊन कॉपी लेअर करून सेम पेस्ट करून द्यायचे आणि पुढच्या बीटवर जाऊन बाकीचा भाग कट करून द्यायचे. असंच मित्रांनो प्रत्येक बीटवर जाऊन आपण हे ऐकून घ्यायचे आणि कलरमध्ये जाऊन सफेद कलर घेऊन घ्यायचे, पुढच्या बीटपर्यंत जाऊन बाकीचा भाग कट करून द्यायचे. इथं कोणत्याही वाक्य नाही मित्रांनो, इथं तुम्ही तुमच्या पेजचं नाव लिहू शकता. तर अशा प्रकारे आपले लिरिक्स ॲड झालेले मित्रांनो. तुम्हाला पण प्रत्येक लिरिक्स ऐकून घ्यायचे आणि ते लिहून घ्यायचे. तर आठ पॉईंट सत्तावीस ते दहा पॉईंट तेवीसपर्यंतचा जो बीट आहे मित्रांनो, इथे तुम्ही तुमच्या पेजचं नाव किंवा पेजचं नाव लिहू शकता किंवा चॅनलचं नाव लिहू शकता. अशा प्रकारे आपले लिरिक्स ॲड झालेले आहे. आणि लिरिक्सवरती क्लिक करून फॉन्ट एडिट टेक्स्टमध्ये जाऊन फॉन्टमध्ये जाऊन आपल्याला इथे जो हवा तो फॉन्ट आपण निवडू शकतो. सिम्पली जल्दी फॉन्ट हा निवडून घ्यायचा आहे.
जो अलाइट मोशनमध्ये असतोच मित्रांनो, तिथून तुम्ही फॉन्ट निवडू शकता. चौदा पॉईंट चारवरती आल्यानंतर पुन्हा मी प्लसमध्ये जाऊन टेक्स्टमध्ये जाऊन तर मित्रांनो इथे आपल्याला धम्मचक्र प्रवर्तन दिन लवकरच असं वाक्य लिहून फॉन्टमध्ये जाऊन जल्दी फॉन्ट आपण सिलेक्ट करून घ्यायचं आहे. कलरमध्ये जाऊन सफेद कलर निवडून घ्यायचं आहे. या फॉन्टला आपण असं करून घेऊया. बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून आपल्याला जे हे लिरिक्स मित्रांनो, जे वाक्य आहे हे आपल्याला शेवटपर्यंत पूर्ण फिल करून द्यायचे. अशा प्रकारे अशा प्रकारे आपले लिरिक्स ॲड होऊन जातील मित्रांनो. तुम्हाला सिम्पल स्टेप फॉलो करत चालायचे मित्रांनो. अशा प्रकारे अशा प्रकारे आपले लिरिक्स आणि फोटो ॲड झाल्यानंतर आता आपल्याला बॅक यायचं आहे मित्रांनो. बॅक आल्यानंतर शेक इफेक्ट शेक इफेक्टमध्ये आल्यानंतर मित्रांनो जो पहिला इफेक्ट आहे त्याच्यावरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटवरती क्लिक करून हा इफेक्ट आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. पहिला इफेक्ट कॉपी केल्यानंतर आता आपल्याला बॅक येऊन पुन्हा बीटमार्कमध्ये जायचं आहे. बीटमार्कमध्ये आल्यानंतर आता आपल्याला चौदा पॉईंट जो पाच चौदा पॉईंट चारचा जो बीट आहे मित्रांनो त्याच्यावर यायचं आहे आणि जो पहिला फोटो याच्यावरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटवरती क्लिक करून हा इफे हा इफेक्ट आपल्याला इथे पेस्ट करून द्यायचा आहे. असे आपल्याला जे चार फोटो आहे मित्रांनो हे चारही फोटोंना हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. चौदा पॉईंट चार नंतरचे जे चार फोटो आहेत त्यांना आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे मित्रांनो. अशा प्रकारे चारही फोटोंना मी हा इफेक्ट पेस्ट करून दिला आहे. आता आपल्याला पुन्हा बॅक यायचं आहे, शेक इफेक्टमध्ये जायचं आहे, दोन नंबरचा फोटोवरती क्लिक करून याचा इफेक्ट आता आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. आता हा इफेक्ट कॉपी केल्यानंतर पुन्हा बॅक येऊन बीटमार्कमध्ये जाऊन आता आपल्याला ते चार फोटो मित्रांनो ते सोडल्यानंतर जो एकवीस पॉईंट तीनचा हा बीट आहे मित्रांनो, इथे आपल्याला एक छोटा फोटो येईल, त्या फोटोवरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन त्या फोटोंना आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. पहिला फोटो, दुसरा फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे, तिसरा फोटो सोडून द्यायचा आहे मित्रांनो आणि पुन्हा तिसऱ्या फोटोला चौथ्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. जे छोटे छोटे लेनचे फोटो आहे मित्रांनो त्या प्रत्येक फोटोला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. अशा प्रकारे चोवीस पॉईंट चौदापर्यंत आपल्याला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. फक्त हा बावीस पॉईंट चोवीस जवळचा हा फोटो मित्रांनो, हा फोटो सोडून हा छोटा इफेक्ट बाकीच्या फोटोंना ॲड करून द्यायचा आहे. आता आपल्याला बॅक यायचं आहे. पुन्हा शेक इफेक्टमध्ये जाऊन तीन नंबरचा फोटोवरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन आता आपल्याला हा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. हा इफेक्ट कॉपी केल्यानंतर आता पुन्हा बीटमध्ये जाऊन जे फोटो बाकी मित्रांनो त्या प्रत्येक फोटोला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. तर आता आपण बावीस पॉईंट नऊ ते तेवीस पॉईंट सहापर्यंत जो हा फोटो आहे मित्रांनो त्याचा इफेक्ट जोडलेला नव्हता त्याच्यावरती हा इफेक्ट आपल्याला पेस्ट करून द्यायचा आहे. पेस्ट केल्यानंतर आता आपल्याला पुढचे जे मोठे फोटो आहेत मित्रांनो त्या प्रत्येक फोटोला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. जसे मी करतोय मित्रांनो सेम स्टेप तुम्हाला फॉलो करायची आहे.
अशा प्रकारे शेवटपर्यंत आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायची. अशा प्रकारे आपल्या प्रत्येक फोटोला इफेक्ट पेस्ट झाला आहे मित्रांनो. आता आपल्याला पुन्हा सुरुवातीला येऊन जो आपला पहिला फोटो मित्रांनो या फोटोवरती क्लिक करून या लेअरवरती क्लिक करून याची डुप्लिकेट लेअर करून घ्यायची. पुन्हा फोटोवरती क्लिक करून या चिन्हावरती क्लिक करून पुन्हा डुप्लिकेट लेअर करून घ्यायची. अशा तीन लेअर करायच्या आहे आणि या अशा प्रकारे वरच्या दिशेला करून घ्यायचे मित्रांनो. आणि एक लेअर खाली घेऊन घ्यायची. अशा प्रकारे केल्यानंतर मित्रांनो आता आपल्याला या तिन्ही लेअरवरती लॉंग प्रेस करून असे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. या चिन्हावरती सिलेक्ट करून घ्यायचे मित्रांनो आणि वरती जे पहिलं ऑप्शन आहे याच्यावरती क्लिक करून घ्यायचे, जेणेकरून हा एक ग्रुप तयार होईल. ग्रुप तयार झाल्यानंतर आता आपल्याला या ग्रुपवरती क्लिक करून ब्लेंडिंगमध्ये जाऊन याची थिकनेस थोडीशी कमी करून घ्यायची. अशा प्रकारे अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास करू शकता. आणि पुन्हा याच्यावरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन ॲड इफेक्टमध्ये जाऊन याला आपण ब्लँक इफेक्ट देऊया. ब्लँक इफेक्ट सेम फक्त देऊन दोन दोन हर्ट्स राहू द्यायचे अशा प्रकारे. अशा प्रकारे आपला फोटो झाला आहे मित्रांनो ॲड. आता यानंतर आपले जे लिरिक्स आहे मित्रांनो ते आपल्याला मधोमध करून घ्यायची. सेंटरला सर्व लिरिक्स सेंटरला करून घ्यायची. सर्व लिरिक्स सेंटरला गेल्यानंतर मित्रांनो जो आपला व्हिडिओ आहे तो हा ठीकठाक दिसेल. सर्व लिरिक्स सेंटरला गेल्यानंतर मित्रांनो पुन्हा सुरुवातीला येऊन प्लसमध्ये जाऊन एक रेक्टँगल सिलेक्ट करायचं आहे. रेक्टँगल सिलेक्ट केल्यानंतर पुन्हा थ्री डॉटवरती क्लिक करून याला फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचं आहे. कलरमध्ये जाऊन सफेद कलर कलरमध्ये जाऊन या चिन्हावरती क्लिक करून आपला जो सफेद भाग आहे तो वरती आणि जो ब्लॅक बॅग मित्रांनो तो अशा प्रकारे खाली घेऊन यायचा आहे. जसे मी करतो मित्रांनो सेम तुम्हाला करायचं आहे. आणि जो सफेद भाग आहे याच्यावरती क्लिक करून याला पूर्ण या दोन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून पूर्ण ट्रान्समिट करून घ्यायचे आणि याला शेवटपर्यंत पूर्ण फिल करून घ्यायचे मित्रांनो. अशा प्रकारे मी केलं आहे तसेच सेम तुम्हाला करून घ्यायचे. असं केल्यानंतर मित्रांनो आता आपल्याला पुन्हा बॅक यायचे. बॅक आल्यानंतर शेक इफेक्टमध्ये जाऊन जो आपला लिरिक्स मित्रांनो याच्यावरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन याचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचे. याचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर पुन्हा बीटमध्ये जाऊन प्रत्येक लिरिक्सला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. जसं मी करतो मित्रांनो सेम स्टेप तुम्हाला फॉलो करायची. लिरिक्सवरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करत चालायचे. अशा प्रकारे आपल्याला शेवटपर्यंत सर्व लिरिक्सला इफेक्ट पेस्ट करायचे आहे. पेस्ट केल्यानंतर आता मित्रांनो पुन्हा बॅक यायचं आहे. शेक इफेक्टमध्ये जाऊन जे आपलं पेजचं नाव दिलं आहे मित्रांनो त्याच्यावरती क्लिक करून या चिन्हावरती क्लिक करून ही लेअर कॉपी करून घ्यायची. कॉपी केल्यानंतर पुन्हा बीटमध्ये जाऊन सिम्पली इथे पेस्ट करून द्यायचे मित्रांनो. तुम्ही तुमचे नाव लिहू शकता आणि लिरिक्सच्या खाली अशा प्रकारे सिलेक्ट करून घ्यायची आणि याला पण शेवटपर्यंत पूर्ण फिल करून द्यायची.
पूर्ण फिल केल्यानंतर आता आपण चौदा पॉईंट चारवरती येऊन आपल्या चॅनलचं नाव मित्रांनो त्याच्यावरती क्लिक करून त्याचे दोन भाग करून घ्यायचे आणि जो हा भाग आहे हा अशा प्रकारे खाली घेऊन यायचा आहे मित्रांनो. घेतल्यानंतर आता आपलं जे नाव आहे मित्रांनो वाक्य ते पण अशाच प्रकारे या खाली घेऊन यायचे. हे खाली घेतल्यानंतर मित्रांनो याला आपण या चिन्हाच्या वरती ठेवून देऊया. जे आपण हा इफेक्ट लावला मित्रांनो याच्यावरती हे नाव यायला पाहिजे, जेणेकरून जे ठळक दिसेल मित्रांनो. अशा प्रकारे झाल्यानंतर मित्रांनो आपला व्हिडिओ तयार झालेला मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. अशाच प्रकारे अजून एडिटिंग बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, जेणेकरून जे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येतील ते स तुमच्यापर्यंत तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. धन्यवाद मित्रांनो.